जाताना काढा थोडं शूटिंग वाट.
चला.
चला मॅडम. जाताना काढा थोडं शूटिंग वाट.
चला.
चला मॅडम. काही म्हणजे केलं तर ते तर व्यवस्थित केलं तरच मिळाला म्हणून रस्ता व्यवस्थित. तो विषय मी त्यावेळी येऊन समोर एकदा मिटवला होता. पण आता ही बनवायसाठी आहे ना एक विशिष्ट लाईनवर कापून आपण घेतली, एकदा बनवलं आपण, एकदा वहिवाट दिली शेतकऱ्या ताब्यात, परत उद्या त्यामध्ये कुठल्या निधीतनं मोरमीकरण खडीकरण जायचं करून घेऊ शकतोय आपण. तर शेतकऱ्यावर शेतकरी सुद्धा आपण टाकू शकतो एकदम वर्गणी करू शकतो, तेवढी तयारी शेतकऱ्याची आहे इथल्या.
लोकवर्गणी. ते येणार आहे का? येऊ शकताय का? काही चिखल हे झाल्याशिवाय होणार नाही काय काम.
जेसीबी आला तर आता मॅडम आहे का, जेसीबी आला तर हे काय चिखल वडावडी करणं सोपं नाही.
नाही होणार आणि त्याचा उपयोग पण नाही.
हा.
आपल्याला एक तुम्हाला सांगतो, एक ही जर हाडकलं चांगलं, ज्या दिवशी हडकेल पूर्ण क्षमतेनं चांगलं, त्यावेळी आपल्याला ही लेवल लावता येते.
चालेल.
हा, फक्त एकच करायचं, मग परत काय चिखल उद्या नाही उद्या, पण एकदा तिथली बाउंड्री, तिथली एकदा बाउंड्री, इथली एक बाउंड्री फायनल करून दिली ना आपण, काय एक
मग मुरुम पण टाकायचं त्याच वेळी नियोजन करावं लागतं.
हा
बाउंड्री फायनल करून दिली ना, ती एकदा फायनल झाली की तिथं शेतकऱ्यांपर तिथनं बांध पलीकडे घालायला, त्या ह्याच्या पुढे यायचं नाही.
बरोबर.
कारण हे कसं आहे, तुम्हाला कायम पुढच्या पिढ्यांना तुमच्या वहिवाटी लागणार आहेत.
आणि हा रस्ता आहे का, हा रस्ता आपल्या रेकॉर्डवरला आहे, कुठल्याही शेतकऱ्याला अडवणूक करता येत नाही.
काही काय चालू पुरता खेळ नाही आहे रस्त्यांचा. आणि सगळे तुम्ही ऊस उत्पादक शेतकरी दिसताय,
होय होय
नाही
त्यामुळे मोठी
होय.
ऊसच आहे हो जाण्या येण्याला.
वाहनं तुम्हाला लागणारच.
ही बाग
आता मॅडम जेसीबी जर आला तर आपण काही काम करू शकत नाही पावसाचा, तिथं पण करू शकतोय, वाळला इथं हा नाही करू उगाच बिनकामाचा हाही चाकूरी सुद्धा मोजून जाणं परत अजून अपदा होईल.
काम करून पण उपयोग नाही त्याचा. आरणार परत.
आता त्यांना कमी झालं दवाखान्याला गाडी न्यायला ह्याला सुद्धा अडचण येणार ना.
किती अवघड आहे हो हे.
मग
म्हातारे माणसं असतात, बायका असतात, लहान लेकरं.
ठीक आहे, आता ह्यांनी रोज
आता
हा,
ये जायचं म्हणलं तर ह्यांची काय वळण येत नाही, वस्ती आहे, कसं यायचं जायचं तिने काय.
ते रोज रोज गावात यायला लागते त्यांना, बघा कसं आहे.
साहेब आपल्या पाणंद रस्त्याचा रेकॉर्ड बुक असतं ना, एक आहे रजिस्टर आहे ना, रस्ते रजिस्टर आहे का?
खाली गेल्यावर आपल्याला दिसते वस्ती आपली.
ही शेतरस्ता आहे,
मग आपल्याला ह्याचं आपल्याला कसं करणार रेकॉर्ड?
भूमी
शेतरस्ता आहे आपला.
हां.
भूमी आपल्याला ना, ह्याचं किती डिस्टन्स आहे?
भूमी आपली भूमी आपल्याकडे सगळं भेटतं.
बरं ठीक आहे. आता रेकॉर्ड नसता तर बऱ्याच 12 करा जरा. असं येऊन हे इथनं खाली वळतोय मधला रस्ता,
हो, ते सुरू आहे.
सुभाष ठाकूर कुठे?
हां, तीच आहे, तीच आहे.
हा तुटक रेषेने दाखवलेला हा तो रस्ता
हे हा
हां, तोच आहे.
आहे.
हां,
रस्ता, हा रस्ता
हा आपण गट नंबर किती उभारलाय तो?
नदी थोडे आता
तो छत्ती आपण उभं राहिलो ते 32 आहे.
एक शेतकऱ्यांचं नाव काय आहे?
आता सर्वे नंबर आहे.